हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांच्या पुढाकारातून शिरोळ तालुक्यातील हरोली येथून शुक्रवारी सकाळी 11 वाजता श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडी रवाना झाली. बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करीत वारकरी व भक्तगण वाद्यवृंदासह दिंडीत सहभागी झाले. हरोली येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर ट्रस्ट व श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी सांप्रदायिक मंडळ यांच्या वतीनं सद्गुरू संत बाळूमामा मंदिरात शुक्रवारी सकाळी हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांनी पूजा अर्चा केली. त्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंदिरापासून श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांच्या पायदिंडीचा शुभारंभ शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी डॉक्टर दगडू माने यांनी वारकरी संप्रदाय व भक्तगणांना दिंडी सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. श्री क्षेत्र हरोली येथून मार्गस्थ झालेली सद्गुरू संत बाळूमामांची दिंडी कबनूर, पट्टणकडोली, कोगनोळी मार्गे श्री क्षेत्र आदमापूर येथे पोहोचणार आहे. पायी दिंडीतील मुक्कामस्थळी कीर्तन, भजन, प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. दरम्यान दिंडी परतीनिमित्त हरोली येथे गुरुवार दिनांक 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता महाआरती व महाप्रसाद होणार आहे. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.